या केळी खायला मस्त पैकी. जेवण केलं आता बघा, तुम्हाला दाखवायचं तर जेवता जेवता व्हिडिओ काढायचा होता, पण एवढी भूक लागली, एवढी भूक लागली अति प्रमाणाच्या बाहेर. काही घरी भाकर नव्हती खाल्ली, पटापटा भाकरी कोड्यास केल्या आणि लगेच निघलो. मग काय एवढी भूक लागली तर काय वेळच नाही भेटला बरं का व्हिडिओ काढायला. जेवण झालंय आमच्यावाला आता. भाकरी आणल्या होत्या, बाजरीच्या भाकरी आणल्या होत्या, ठेसा, टमाट्याची चटणी, अजून मसुराची डाळ आणि दही टाकलेली मिरची आहे ना रे? दाजी मस्तपैकी बसलाय तिथं.
मी जेवण आणि आम्हाला थोडंसं 5-10 मिनिटं आराम करू.
मग त्यांना काम द्यायचंय आता एक, मला पण काम आहे आज.
मला झोपा थोडा आराम करू 10 मिनिटं. पण
ए, उठा उठा,
राक्षण कुठं झोपून देते का?
झोपा द्यायचं नाही, उठा.
5-10 मिनिटं.
हा 5-10 मिनिटं आपण इथं आराम करायला नाही आलो, काम करायला आलो. केळ आणले होते रस्त्याने चालता चालता दाजीना. दाजी माझ्यासाठी काय घेत नाहीत हा?
मग कोणासाठी आणले?
आज त्यांचं पिल्लू सोबत आहे ना म्हणून. चाबर आहे ना, एक नंबर चाबर. अव कधी रस्त्याने चालता चालता जर म्हणलं ना बिस्किटचा पुडा घ्या किंवा एखादं चिवडा घ्या छट्टा आत पाव भर 10-20 रुपयाचा, तर घेत नाही हे माणूस, एवढं चिकटय. आणि आज आपलं स्वतःच लेकरू सोबत आहे तर केळी शेव हे बघा.
तुम्हाला तुम्हाला खरी गोष्ट सांगतो आता. ते कशामुळे आली माहिती आहे का? याला म्हणलं होतं नको नको येऊ नको येऊ, ह्याच्यात काय दिसतं माहिती आहे का? फक्त याच्यामुळे आली वावरात. कशामुळे? याच्यामुळे.
कशामुळे? मटण
ती आतमध्ये काळी पिंडी पाहिजे दिसेल ना तुम्हाला, ती फाटल मग तिनं वर हिरी लावली, फक्त याच्यामुळे आली नेमके. आणि ते बस चुलती दही ते उलटा इकडे अलीकडे, फक्त याच्यामुळे आली.
मटण खायचंय होय.
अशी चालतो काय आणि तेव्हा हांडी बिंडी सुसारी.
नाही आपल्याला हांड, आपला हांड आहे का?
हा हांड.
<laughs> हांडी चुली आणून ठेवले, फक्त थोडेफार सामान आणायचं बरं का भावना बहिण. थोडंफार म्हणजे आपलं ताटे आहे आणि 2-3 भुगणे गिलास इथं ठेवायचे आणून. म्हणजे आपण जेव्हा जेव्हा म्हणजे जेव्हा कधी येतो ना तर मग मस्तपैकी आपल्या इथं करून खाय. तर असं हे करायचंय. बाकी बघू आता. आज आलं थोडं काम होतं म्हणलं चला. अरे बापरे.
चल तुम्हाला सरकी दाखवते. ये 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 ये. तर हे इथं काय झालंय माहिती का, इथं असं जायला यायला चांगला पहिले रस्ता होता, इथून ना थोडी फांटीन हे इकडं आली. तर म्हणलं हे थोडं जाळ्या बिळ्या आज काढून घ्यावं थोडं. हे वट्टा करायचा आहे आपल्याला इथं, आताच नाही, लेट म्हणजे अजून वेळ आहे, बघू कधी करायचं आहे तर. पण हे तवरकचं काढून घेतोच ना, काय लय राडा झाला ह्यो, खुल्लं खल्लं असं वाटलं हवा येते. आणि काय झालं, या सरकी झाली ना मोठ्या मोठ्याली, मग सरकीनं काय व्हायला माहिती का, हवा आहे काही इकडून इकडून अशी पार व्हायना. तर मग त्याच्यामुळं काय म्हणलं माहिती का, थोडं काढून घ्यावं ते. मामाने पाळी आणली हे बघा. आता ही आखरी पाळी म्हणजे, आखरी पाळी म्हणजे आता हे उंच हे मोठं मोठं झाले ना सरकी, मग मोठ्या सरकीच्या नंतर मग पाय हाणता येत नाही. तर मी काल तो परदेशी व्हिडिओ सोडलेला होता भावना बहिणो, की जे समजा चुलत सासू सासऱ्याचं आहे ते हे आपल्या चुलत सासू सासऱ्याचं जे आहे का ते हे काढा, म्हणजे हे पूर्ण इथून फिरून. आणि आपलं जे आहे का एक एकर हे आपलं हे तुरीचा पट्टा. तर भावना बहिण हे जे आहे का आपलं हे एक एकर हे आपल्या याच्यामध्ये हे आपलं स्वतःच आहे, म्हणजे याचा आपला अधिकार आहे. ते दुसरे तिकडं आहे तिकडं आहे का त्याच्यावर आपला काही अधिकार नाही. असे काही आता हे माल जर दिसायला लागला ह्यो त्या लोकांच्या डोळ्यामध्ये नजरामध्ये आलाय है की नाही, की बुवा इतका माल आलाय, पण याच्या मागे खूप सारी मेहनत आहे, है की नाही बरं भावना बहिण, तुम्हाला काय वाटतंय हे सांगा एक एक कमेंट करून. आणि आपल्याला काय नको, आपल्याला काय गरज नाही आहे होय. आपण एक याच्यासाठी करत होतो की बाबा कोणी हे नाही करावं, तर त्यांच्या मनात वेगळं आलं असन की बाबा हेच करायला लागले. तर आम्ही काय जास्त वर्ष नाही, आज 2-4 वर्ष झालं आम्ही करायला लागलो होतो. नाही तर पहिलं आम्ही काय करीत नव्हतो, आपलंच हे करत होतो, बटाईन दिलं होतं. आता बाय काय पडतच नाही बाई, काय सांग. फुलाचं झाड बघा किती मस्त नाही का, पाहिलं का? य य य य कुत्र्याला बोल नाही, दुसरी कुत्री कुठे गेली काय माहित. दाजी अरे बाप, दाजीने काय केले बघा. भावंड बहिण दाजीने तर सगळं सपाट करून टाकले. हा दाजी, बाय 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 बाय, सगळं सपाट करून टाकले.
ती खायला नाही, तिला चांगलं लागते वाटते मटण. ते बघ, आहे का? चांगलं चांगलं लागते तिला. तिला भाकर टाकते आहे की नाही?
काय नाही करू ते.
ये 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 ये
पण
ये ये
तिकडे अलीकडे. त्याला पलीकडे टाकू.
ये ये ये
ते नाही खालतं मागे त्याला. ते बाहेर.
ये ये ये.